हाय नमस्कार सगळ्यांना. आता गुड आफ्टरनून झाले. केळं तुम्ही दोन फण्या आणल्या होत्या. फण्या नाही घड, फणी म्हणजे एक असते, घड म्हणजे अख्खा घड आणलं होतं दोन. सगळ्यांना देऊन खाऊन आमच्या आजीला, म्हाताऱ्या आजी तिकडली आहे ती, आजोबा सगळ्यांना. आणि आईने सीताफळ कुठं ठेवल्यात काय माहीत. आम्ही काल लय झाडावली सीताफळ काढल्यात. कुठं ठेवली बादली काय माहिती. दोन दिवस झालं आजारीच आहे जरा. शुभ्रा मी शुभ्रा बरी झाली आता, मी पण झाली. सर्दी फक्त, दुसरं नाही काय. आणि आज तर दिवसभर नुसता आभाळच आहे. आई गेल्या पेच पाणी आणायला, म्हणलं थोडा व्हिडिओ काढून आपला सोडून यावं. का इथं आहे इथं पिकलंय खायला. ते सीताफळ अशी बादली भरून ठेवल्यात. आणि बाजरी हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, म्हणजे ती दोन गटुडी बांधलेली आहेत. सगळी मिळून पॅक बंद केली ना ती ही काय म्हणतात त्याला, मात्र असतं ना, त्यात आहे घमेल्यात. ही घमेल भरून तुम्हाला ती पण दाखवती. ही तीन पिशव्या बाज ज्वारी या, ह्यात गहू इथं पिवळ्या पिशवीत, आणि ही मात्र्याची बाजरी आहे. मात्र्याची म्हणजे खाली खाली पडलेली असते ती, त्याच्यात खडं असतात म्हणून ती सेपरेट काढलेली. आणि त्या दोन वरच्या असं पिचुंड बांधून ठेवल्यासारखं आहे बघा, ती गोळातली आहे. गोळ म्हणजे मागं गेलेला. आणि ती बाकीच्या ज्वारी म्हणजे बारा पिशव्या ज्वारी झाली, सॉरी बाजरी, बारा पिशव्या बाजरी आणि दोन पिशव्या गोळातली, अशी म्हणून आपली चौदा पिशव्या झाली. काल केली सगळं चकाचक आवरून घेतलं. शर्ड तो का शर्ड खायला सोडायचे, शर्डांना बांधायचे, पण आता वाजले साडेचार. म्हणलं छान असा मस्तपैकी एक व्हिडिओ काढावा. गुरांना खायला टाकलं, शेण काढलं. आईनी काल केली ती व्हेज बिर्याणी, ती खाल्ली आम्ही आणि भरपूर केली ती, त्याच्यामुळं स्वयंपाक काय सकाळी केला नव्हता. कपडे भांडी झाडून पसारा जी काही तीच आवरून घेतलं. आणि आई आता पेच पाणी आणाय गेलं ते इथं, तोपर्यंत म्हणलं मस्त असा एक व्हिडिओ काढावा. कोंबड्या परत डाल्या, कोंबड्याचं लय अवघड आहे. तो का तिथं डालून ठेवल्या तिथं. शरडांना बांधाय जागा नाही, गोटा करायचा आहे. गोटा म्हणजे ही किंवा ती तिथं कुठंतरी जाळी ठोकायची त्यांना. तर चाललंय. शुभ्रा गेली आजीकडं, आम्हाला तर माहीत पण नाही कवा नकोच गेली. चप्पल बिप्पल काय नाही घातली, तशीच गेली. चप्पल नाही ना नेली तिनं. आणि सीताफळं पिकलेत ती, शुभ्रा नाही तर खाऊन टाकावं तर, कारण की हा आणि गुलाब तुम्ही म्हणसाल गुलाब, तर मी आई सकाळी गुलाब मोजली होती. किती गुलाब माहिती का? पाचच कमी शंभर गुलाब येते. ही सगळी मोजली होती मी एक ना एक. पाचच कमी शंभर गुलाब येतं. तीन तीनच मोठी झाडं येतं, त्या तीनच झाडांना लय येतं. आणि ह्या बारक्या झाडांना तर काय दोन तीन दोन तीनच येतं. तीन झाडांना एवढी फुलं येऊ शकतात का?
येते की चांगले असल्या येते.
बाजरी केली का मग?
केली की कालच.
किती झाली?
झाल्या चौदा पिशव्या.
<laughs> मोजलीत की आईंनी, मी मोजलीच नव्हती, आता मोजली. काल ती सोनवळ काका आलत, त्यांच्याकडनं सगळं ठेवून बिवून घेतलं होय.
हा.
कारण की परत ना कशी कसं ठेवायचं कधी ठेवायचं, त्याच्यामुळं सगळं आवरून घेतलं. तर हाय चाललंय. आता व्हिडिओ सोडून येते मी आधी, म्हणजे शरडांना इकडं तिकडं बांधायला. दोन दिवस झालं काय व्हिडिओ काय आला नाही. एकदा घाळ पडलं ना तसंच घाळ पडावं लागतं. सीताफळ घेऊन जाते खायला मस्त असं. तुम्ही पण सगळेजण या सीताफळ खायला. त्याच्यावर मावा पडलाय पांढरं पांढरं, तिथं खायचं आणि व्हिडिओ सोडायचं खात खात आपलं मस्तपैकी काहीतरी कर म्हणून टाइमपास म्हणून. तर चाललंय. आलो तिकडून आलेला. आता आज शुक्रवार, शुक्रवारच आहे का आज? गुरुवार आहे वे. शुक्रवार आहे. उद्याचा दिवस गेला ना परवा दिवशी. ह्यांना बांधायचे, ह्यांना ना मोकळं खायची सवय आहे. ती काय असं टाकून खात नाही. तर शिवरी बिवरी भरपूर आणले. शिवरी नाहीत म्हणत त्याला, कुबाबळ. ही कुबाबळ त्यांच्यासाठी आणली, तर ती काय खाईनातच. बना त्या पार शर्ट चारून घेऊन आली. आणि ह्यांना आता त्यांना सवय नाही, नवीन असल्यामुळं सोडाय काय जमत नाही. आपलं मी अशीच पटांगाने इथं काल बांधलं होतं, असंच हळूहळू. ह्या काही लुंग्या पडल्या त्या इथं, बाजरी केली ती इथं काल, ती काटकं लुंग्या. तर चाललंय मस्त असं काम रोजची चाललेले असतात. परवा दिवशी दोन दिवस तर आल्यावर शुभ्राचा दवाखान्याचाच राडा होता, इकडं न्या तिकडं न्या, महागारी आणा, वाप द्यायला न्या. त्यात काहीतरी काढला होता, एक एकच काढला असेल. नंतर न दोन दिवस झाला आज, काल आणि परवा दिवशी व्हिडिओच नाही ना, आज इरबळ पण नाही सकाळपासून. आता पर साडेचार पाच वाजत आल्यात. तर म्हणलं काढावं मस्त असा व्हिडिओ आणि टाकावं छानपैकी, काय होईल ते आपला थोडाफार. आणि चांगलं झालंय चरायला. पाऊस आहे का नाही काय माहिती. आज बारा तारखेपासून पाऊस सांगितला होता, आता झालं. तो म्हणसान आता काय तर आले आपले घट घटस्थापना, सगळं भांडी घासायची, घर सगळे आवरायची, गोदड्या धुवायच्या, वाकळा धुवायच्या, हातरायचे पांघरायचं ब्लँकेट सगळी धुवून टाकायची, चिंदी न चिंदी सगळी धुवावं लागते. घटात त्याचा नियमच आहे, सगळं धुवायचं असतं.
तर चालली आता, येते मस्त असा व्हिडिओ सोडून छानपैकी. आणि कॅमेरा लय हलत असेल, हात दुखतो का असा कॅमेरा वर छानपैकी धरला ना तर त्यांनी मला सांगितलं होतं असं धरलं तरी हात दुखतो, दुसरं नाही काय. आणि माझ्याकडून जरा जास्तच कॅमेरा हलतो, चालायचं बोलायचं म्हणलं की हल्ल्या जातो. पण असू द्या, एरोप्लेनचे आवाज येत असेल तुम्हाला. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि शुभ्रा आहे गेली आजीकडे, त्याच्यामुळे तिला काही दाखवलं नाही. व्हिडिओ बंद केलता, परत चालू केला. तुम्ही म्हणता का, तर मी थोडासा चतुर्थीचा आपला व्हिडिओ काढलेला होता, मोदक वगैरे बनवलेलं, तर ती म्हणलं ह्याच्यातच टाकावा, ॲड करावा. तर येईल तुम्हाला ह्यातच तो थोडासा व्हिडिओ छान असा मस्तपैकी ताट केलेला आहे एक छोटंसं. परवा दिवशी होती चतुर्थी, चतुर्थीचा उपवास असतो त्याच्यामुळं काढला होता. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि या छान असं सीताफळ खायला. चला तुम्ही म्हणसान हे काय, तर आज आहे चतुर्थी आणि व्हिडिओ काय काढणं झालं नाही. मोदक केल्यात मी, हो काय असं ह्याचं केल्यात गऱ्याच्या पिठाचं रवा करा म्हणजे जेवायचे. चंद्र उगवत होता म्हणून थांबले होते, राहिलेले थोडंच पीठ होतं तेवढंच बनवलं. अख्ख्या गणपतीत बनवणं काही झालं नाही म्हणून म्हणलं आता बनवा. भाजी चपाती जेवायचे तर नैवेद्य दाखवून येते. काल पण मस्त असा शिरा केलता, काजू बदाम वगैरे ड्रायफ्रूट टाकून. तर असं त्या पाण्यात तांब्या घ्यायचा आहे अजून. तर उद्या येईल हा व्हिडिओ मस्तपैकी.